दाखवा हा धर्म कसा आहे. बलिदानाचा मास चालू आहे बाबांनो. गेल्या महिन्यात आम्ही आंघोळ्या करून आलो. गंगा, जमुना, सरस्वती जशी पवित्र मानतो, तशी भीमा, भामा आणि इंद्रायणी सुद्धा पवित्र आहे रे. ज्या राजाने 30 वर्ष घोडीवरती प्रवास केला, त्या राजाचा असणारा मुलगा छावा, माझा शंभू राजा आत्ता जगाला कळायला लागलाय. लक्षात राहू द्या. आत्ता छावा आणि संस्कृती कळली असती ना, ही मुलं अशी फिरली नसती. बघा खेळतात ती. कीर्तन वरवर ऐकू नका. मरणार आहे तुम्ही आम्ही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आईचं दूध ज्याला मिळालं नाही, दूध माताने दूध पाजलं, बापाबरोबर आग्र्याला गेले, अपमान झाला, नजर कैदेत ठेवलं, उंच आसनावरती बसलेला शहनशाह औरंग रामजी बरोबर माझे शंभूराजे छावा दिल्लीच्या आग्र्यामध्ये फिरत असताना, ए रामजी, किसका है, किसका है? हे सह्याद्री दख्खन के राजे छत्रपती शिवाजी शाहजी भोसले के युवराज संभाजी राजे, खबरदार इनको राजा कहा तो. अरे ज्याला जी सुद्धा आयुष्यभर त्या जिभेला जी लावता आला नाही, महाराष्ट्रात आला. हे शिवा का बच्चा सांबा है. ए सांबा, हौदा खेलेगा? जसा आखाड्याचा बोर्ड लावला ना, तसा आग्र्यामध्ये आखाडा भरला होता. उंच असणाऱ्या तख्तावरती शहेनशाह आलमगीर औरंग बसलेला आहे आणि संभाजीला म्हणतो, सांबा हौदा खेलेगा, कुस्ती खेळशील? कौन सा मल्ल के साथ खेलेगा? हाथी जैसे मल्ल यहाँ खड़े, किसके साथ खेलेगा? 9 वर्षाच्या मुलाने दिल्लीत जाऊन आग्र्याच्या तख्तावरती बसलेल्या औरंगाला ललकारी दिसली. जरूर हौदा खेलेंगे जहापना, जरूर हौदा खेलेंगे, लेकिन इन मल्लों के साथ नहीं. हम भी दक्खन के राजा के युवराज है. अगर आप तख्त से उतर के नीचे आते हैं तो हम हौदा खेलेंगे आपके साथ, हम हौदा खेलेंगे आपके साथ. अरे तू जर तख्तावरनं खाली आला तर आम्ही तुझ्या बरोबर कुस्ती खेळायला तयार आहे. बुऱ्हाणपुरा लुटला, 30 लाखांचा फौज फाटा घेऊन औरंग महाराष्ट्रात आला. आपल्या आया बहिणींना त्रास देऊ लागला, मंदिरं उद्ध्वस्त केली, भगवामय रक्तमय झालं, शहारली आमच्या असणाऱ्या गंगेचं पाणी दूषित केलं, शेतकऱ्यांची नासाडी केली. तुम्हाला कळलं नाही? अरे देवळात जाऊन तुम्ही आम्ही दगडाच्या मूर्तीसमोर नारळ फोडतो. कधी कधी आमच्या छत्रपती शिवराय आणि शंभू राजाला देवा समान अंतकरणात ठेवा, तुम्हाला धर्म कळल, काय धर्म असतो तो. बुऱ्हाणपुऱ्यात आल्यानंतर चवताळला. छावा पिक्चर बघू नका नुसतं.
माझ्या माई भगिनींना सुद्धा सांगणं आहे, ज्या महाराष्ट्रात तुम्ही जन्माला आल्या त्या महाराष्ट्रात तुमच्या एवढीच असणारी एक कन्या जाधव कुटुंबात जन्माला आली, भोसले कुळाचा असणार, कुंकू कपाळाला लावलं आणि छत्रपती शिवाजी राजासारखा आणि शंभू राजासारखा नातू ह्या महाराष्ट्राला बलिदानासाठी दिला. याचं काय असणारी जाणीव आहे तुम्हाला आम्हाला? प्रयागला जाऊन बाह्यरंगाने तुम्ही आम्ही स्वच्छ होऊ. कधी कधी भीमा भामा आणि इंद्रायणी संगमात जा आणि ते पाणी हातात घ्या. 31 तारीख पर्यंत ते पाणी सुद्धा तुम्हाला सांगन रे, 29 तारीख शेवटची आहे, पाणी सांगन, धर्मासाठी जगा रे, धर्मासाठी जगा. त्या शंभू राजाची प्रतिमा त्या नितळ पाण्यात तुम्हाला दिसून येईल. आणि धर्माने जो जगत नाही तो अधर्मी राक्षस असतो. परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृत्याम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. युगा युगामध्ये कुणाच्या ना कुणाच्या रूपाने धर्मासाठी जगणारा एक योद्धा तयार होतो. त्यातला माझा असणारा छावा आहे. चंद असणाऱ्या रुपयासाठी आपल्यांनी पकडून दिलं. बोडका औरंगा झाला, जिंदा पकड के लाव सांबा को. मुबारक खानाने पकडलं. संगमेश्वराला 80 वर्षाचा मालोजी बाबा नाही राजा, पळा इथनं. काही काय आहेत ना बुट्टी, 63 जणांनी महाराष्ट्राचं वाटोळं केलं शिवशाहीमध्ये. त्यातला पहिला आहे ज्याची खोपडी फिरली तो खंडोजी खोपडा. आणि पिसाळल्या कुत्र्यासारखा जन्माला आलेला सूर्याजी पिसाळ. आणि मधली पिलावळ तुम्ही घरी जाऊन वाचा. एवढ्या महाराष्ट्राचं वाटोळं करणारी ही माणसं आहेत, बनवणारी ही माणसं आहेत. मालोजी बाबा नाही राजा, महाराष्ट्राला स्वराज्याला गरज आहे तुमची. सोन्याचं 32 मनाचं सोन्याचं सिंहासन असं उंजळून पडल महाराज, तुम्ही जावा. अरे 80 वर्षाचा योद्धा असणारा वृद्ध योद्धा आपल्या राजासाठी तलवारीची घाव अंगावरती रक्त सांडेपर्यंत झेलतोय, याला म्हणतात निष्ठा. 1000 रुपये घ्यायचं बटन दाबायची. या महाराष्ट्रात आई सुरक्षित नाही. फक्त लाडक्या बहिणींनी 1000-1500 रुपये येण्यासाठी लाख रुपये पगारींनी सुद्धा लाईनीत उभं राहायचं. अरे ज्या असणाऱ्या महाराष्ट्रात जन्माला आलो ना, त्या शिवरायांनी एका एका मावळ्याला असं घेऊन सांगायचे, लक्षात राहू द्या, मंत्र द्यायचे मराठ्यांना, लाचारीची पुरणपोळी खाण्यापेक्षा कष्टाने घामाने कमवलेली, इमानदारीने कमवलेली शिळी भाकरी खा आणि अभिमानाने जगा रे, अभिमानाने जगा.
हे सांगणारा माझा राजा आहे. नको त्यांची हुजरेगिरी नको आणि नको त्यांची मुजरेगिरी नको. पकडलं माझ्या शंभू राजाला. कवी कलश सारखा मित्र आहे. राजन, आज तो हम तुम्हारे चेहरे पे एक चांद भी देख रहे हैं और सूरज भी देख रहा है. कवी कलश, कलश क्या गुनगुना रहे. अरे, असणारा तेजस्वी तेजोमय असणारा छावा.